नमस्कार मित्रांनो, कलाकार कट्ट्यावर तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आहे आपल्या लाडक्या कलाकाराचा वाढदिवस. त्याचं नाव आहे Shreyas Talpade. फिल्म इंडस्ट्रीमध्ये कोणताही गॉडफादर नसताना त्यानं आपलं नाव मोठं केलं. काही इंटरव्ह्यूमध्ये तो सांगतो, खूप सारा स्ट्रगल केला आहे. ऑडिशनला जाण्यासाठी रिक्षासाठी पैसे सुद्धा नव्हते. भाड्याच्या घरामध्ये राहून दिवस काढले आणि आज हा दिवस बघायला मिळतोय. त्याला आज जे यश मिळतंय ते फक्त मेहनतीच्या जोरावर. तो कोणत्याही संकटासमोर उभा राहिला आणि म्हणला, झुकेगा नाही साला. त्यानं पुष्पा चित्रपटामध्ये त्याचा आवाज दिला आणि याचमुळं तो खूप साऱ्या चर्चेमध्ये आहे. श्रेयस तळपदेला पहिल्यांदा वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. लॉयन किंग यामध्ये डिमॉन हे पात्र त्यानं डबिंग केलं होतं आणि त्याचं हे पात्र खूप गाजलं आणि म्हणूनच पुष्पा चित्रपटासाठी आवाज देणार का अशी त्याला विचारणा करण्यात आली. त्यानंतर त्यानं चित्रपट बघितला, त्याला चित्रपट खूप आवडला आणि म्हणून त्यानं आवाज दिला आणि अख्ख्या जगभरात हा आवाज खूप प्रसिद्ध झाला. काही दिवसांपूर्वीच त्याला हृदयविकाराचा झटका आला होता आणि या प्रसंगामधून सुद्धा तो सुखरूप वाचला. तो कॉलेजमध्ये असतानापासूनच अभिनय करत आहे. काही एकांकिकांमध्ये त्यानं भाग घेतला होता आणि तिथं बक्षीसही मिळवली. त्यांच्या आईनं सांगितलं होतं की आता इथं थांबायचं आणि त्यांनी हा सल्ला ऐकला सुद्धा. पण पुन्हा कॉलेज संपल्यावर एका नाटकात काम करायला त्यानं सुरुवात केली. आईनं असं सांगितलं होतं, या क्षेत्रामध्ये थोडे दिवस काम कर आणि काही झालं नाही तर पुन्हा नोकरी करावी लागेल. आणि म्हणूनच त्यानं काही दिवस बँकेमध्ये नोकरी करण्याचा ट्राय सुद्धा केला, पण त्याला हे जमलं नाही, कारण की त्याची वाट वेगळी होती. अभिनय क्षेत्रामध्ये त्याला काहीतरी मोठं करून दाखवायचं होतं. दोन हजार साली त्याला आभाळ माया या मालिकेमध्ये काम मिळालं. त्यानंतर त्याला इक्बाल हा चित्रपट मिळाला आणि श्रेयसनं पुन्हा मागं वळून कधीच बघितलं नाही. इक्बालसाठी त्याला वाटलं होतं की छोटा रोल असेल, पण लीड रोलसाठी त्याचं सिलेक्शन झालं आणि त्यानं पुन्हा कधीही मागं वळून बघितलं नाही. ओम शांती ओम या चित्रपटामध्ये शाहरुख खानचा मित्र पप्पू मास्टर ही भूमिका त्यानं खूप छान पद्धतीनं केली आणि आजही त्यावरून त्याला ओळखलं जात आहे. त्यानंतर Golmaal Returns, Welcome to Sajjanpur, Golmaal three, Housefull two, Golmaal Again अशा अनेक कॉमेडी चित्रपटामध्ये तो दिसून आला. तर मराठी चित्रपटामध्ये पछाडलेला त्यानं बाजी हा चित्रपट सुद्धा केला. नाटक, मालिका, हिंदी चित्रपट, मराठी चित्रपट, त्याचबरोबर ओ टी टीवर सुद्धा तो झळकत होता. पोस्टर बॉईज या चित्रपटाचं त्यानं दिग्दर्शनही केलं आहे. हा चित्रपट दोन हजार सतरामध्ये रिलीज झाला. त्याचा हा पहिलाच दिग्दर्शनाचा प्रयत्न होता आणि तो खूप यशस्वी झाला. झी मराठीवरील तुझी माझी रेशीम गाठ या मालिकेमध्ये तो प्रमुख भूमिकेमध्ये दिसून आला आणि ही मालिका प्रचंड लोकप्रिय झाली. तर अशा या हरहुन्नरी कलाकाराला आणि उत्तम व्हॉइस ओव्हर आर्टिस्टला कलाकार कट्टा यूट्यूब चॅनलकडून आणि सगळ्या मराठी कलाकारांकडून आणि प्रेक्षकांकडून खूप साऱ्या वाढदिवसाच्या शुभेच्छा. धन्यवाद.